नागपूर शहरात सोमवारी घडलेल्या हिंसाचारानंतर 11 पोलीस ठाण्याच्या हद्दीत लागू करण्यात आलेल्या संचारबंदींपैकी कोतवाली, गणेशपेठ आणि तहसील पोलीस ठाण्यातल्या हद्दीतली संचारबंदी कायम ठेवण्यात आली आहे. तर उर्वरित ठिकाणची संचारबंदी 2 तासांसाठी हटवल्याची माहिती नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. या प्रकरणातील प्रमुख संशयित आरोपी फहीम खान याची चौकशी सुरू असून चौकशीतून निघालेल्या माहितीनुसार पुढील कारवाई केली जाईल असं सिंघल यांनी सांगितलं.
कोतवाली, तहसील आणि गणेशपेठ हे 3 पोलीस स्टेशनमध्ये जशी होती संचारबंदी ती चालू राहील. शांतता बघून आणि लोकांची मुवमेंट आणि कुठलाही प्रकार घडू नये यासाठी सगळी परिस्थिती बघून आपण निर्णय घेऊ. हे आत्ता जे आपल्याकडे 80 एक्युज्ड एडल्ट्स आणि 11 मायनर एक्युज्ड असे 91 एक्युज्ड आहे टोटल जे ताब्यात आपले आहे आणि घेतले होते. काहींच्या मेडिकल चालू आहे, तर हे सगळे जवळपास 91 एक्युज्ड आहे.
या प्रकरणी सोशल मीडियावर चिथावणीखोर व्हिडिओ पोस्ट टाकणाऱ्या 50 जणांवरही पोलिसांनी गुन्हे दाखल केले असून 174 व्हिडिओ हटवण्यात आले आहेत. सायबर पोलिसांची सर्व प्रकरणांवर करडी नजर असून कुणीही अफवा पसरवू नये असं आवाहन शहर पोलिसांनी केलं आहे. संचारबंदीच्या पार्श्वभूमीवर शांतता प्रस्थापित झालेल्या काही भागातल्या शाळा आज सुरू ठेवण्यात आल्या होत्या. नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत 4 आरोपपत्र दाखल करण्यात आली असून या प्रकरणी 50हून अधिक आरोपी आहेत. तर त्यांचं ओळखपत्र तपासून आरोपींमध्ये वाढ होईल असं सायबर गुन्ह्यामध्ये विविध अकाउंट्सची माहिती मागितली आहे. ती आल्यानंतर पुढचा तपास केला जाईल असं पोलीस उपायुक्त लोहित मतानी यांनी आज नागपुरात पत्रकार परिषदेत सांगितलं. या प्रकरणात सर्वप्रथम अफवा पसरवली गेली, त्याचा व्हिडिओ पसरवून हिंसा पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं ते म्हणाले.
ये इस मामले में 4 एफआईआर दाखिल हुई हैं.
यामध्ये नागपूरच्या बाहेरच्या नागरिकांचाही समावेश असल्याचं तपासात दिसून आलं आहे. नागपुरात हिंसा पसरवून राज्याच्या विरोधातला हा कट असल्याचं त्यांनी सांगितलं.
थर्ड पार्टी से फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब, उनसे हम लोग मांग रहे हैं और उसमें जिस प्रकार से जैसे जैसे जानकारी हमारे पास आती जाएगी उन लोगों को आइडेंटिफाई करके उनको अरेस्ट करने की प्रक्रिया चालू करेंगे.
पंजाब आणि हरियाणाच्या सीमा भागात 100